पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये डिप्रेशनचे प्रमाण जास्त असण्याची कारणे. मानसिक आरोग्यावर अनेक घटक प्रभाव टाकतात आणि त्या संदर्भात पुरुष आणि स्त्रियांमध्ये वेगवेगळे मानसिक आरोग्याचे नमुने दिसून येतात. जागतिक स्तरावर पाहता महिलांमध्ये नैराश्य किंवा डिप्रेशन आढळण्याचे प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त आहे. यामागे जैविक, सामाजिक, मानसशास्त्रीय आणि सांस्कृतिक घटक महत्त्वाची भूमिका बजावतात. नंबर एक, जैविक कारणे. हार्मोनल बदल आणि डिप्रेशन. महिलांचे शरीर नैसर्गिकरित्या अनेक हार्मोनल बदलांमधून जाते. विशेषतः ॲस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन या संप्रेरकांमध्ये होणाऱ्या चढ उतारांचा मानसिक आरोग्यावर प्रभाव पडतो. मासिक पाळीच्या आधी आणि दरम्यान काही महिलांमध्ये प्रीमेन्स्ट्रुअल डिस्फोरिक डिसऑर्डर P M D D होऊ शकतो, जो डिप्रेशनसारख्या लक्षणांना चालना देतो. गरोदरपणात संप्रेरकांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतो. काही महिलांना प्रसवोत्तर नैराश्य, पोस्टमॉर्टम डिप्रेशन येते. रजोनिवृत्ती, मेनोपॉज या दरम्यान एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनचे प्रमाण झपाट्याने कमी होते, ज्यामुळे अनेक स्त्रियांमध्ये मानसिक अस्थिरता आणि डिप्रेशन दिसून येते. मेंदूची रचना आणि कार्यप्रणाली. संशोधन असे सूचित करते की महिलांचा मेंदू भावनांवर नियंत्रण ठेवणाऱ्या भागांमध्ये अधिक सक्रिय असतो. परिणामी त्यांना मानसिक तणावाची तीव्रता जास्त जाणवते. हायपोथॅलॅमिक पिट्युटरी ॲड्रेनल ॲक्सिस हा तणाव नियमन करणारा मुख्य मेंदूचा भाग आहे. संशोधनानुसार महिलांमध्ये एच पी ए जास्त संवेदनशील असतो, त्यामुळे तणावाच्या परिस्थितीत त्यांना जास्त नैराश्य येऊ शकते. नंबर दोन, मानसशास्त्रीय कारणे. भावनिक संवेदनशीलता आणि मानसिक आरोग्य. स्त्रिया पुरुषांपेक्षा अधिक भावनिक असतात, असे अनेक संशोधनातून स्पष्ट झाले आहे. त्या आपल्या भावना अधिक तीव्रतेने अनुभवतात आणि इतरांच्या भावना समजून घेण्याची त्यांची क्षमता जास्त असते. अतिभावनिकता आणि सहानुभूतीमुळे स्त्रियांना मानसिक भार अधिक जाणवतो, ज्यामुळे त्यांच्यात नैराश्य निर्माण होऊ शकते. अनेक स्त्रिया रुमिनेशन म्हणजेच एका गोष्टीवर सतत विचार करत राहण्याचा कल ठेवतात. ही प्रवृत्ती नैराश्य अधिक वाढवू शकते. आत्मसंवाद आणि कमी आत्मविश्वास. स्त्रियांमध्ये स्वतःविषयी नकारात्मक विचार अधिक असतात, जे मानसिक तणाव वाढवतात. स्त्रिया अनेकदा स्वतःला इतरांशी तुलना करतात आणि स्वतःला कमी लेखण्याची प्रवृत्ती दाखवतात. आत्मसंवाद, सेल्फ टॉक नकारात्मक असेल तर डिप्रेशनचे प्रमाण वाढते. आत्मविश्वास कमी असल्याने त्या स्वतःच्या समस्या इतरांशी शेअर करत नाहीत, त्यामुळे मानसिक तणाव वाढतो. नंबर तीन, सामाजिक आणि सांस्कृतिक कारणे. लहानपणापासून असलेला सामाजिक भेदभाव. भारतात आणि अनेक पारंपरिक समाजांमध्ये स्त्रियांना लहानपणापासूनच अनेक मर्यादांमध्ये वाढवलं जातं. शिक्षण, करिअर आणि विवाह या संदर्भात स्त्रियांवर असणाऱ्या अपेक्षा त्यांना सतत मानसिक दबावाखाली ठेवतात. त्यांच्यावर "तू मुलगी आहेस, तुला समजूतदार राहावे लागेल" असा दबाव टाकला जातो, जो त्यांच्यातील नैराश्य वाढवतो.
कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि ओझं. अनेक स्त्रियांवर एकाच वेळी घर, मुलं आणि नोकरी सांभाळण्याची जबाबदारी असते. संसार आणि नोकरीमध्ये संतुलन साधताना त्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. इमोशनल लॅबोर, भावनात्मक श्रम. त्या कुटुंबातील प्रत्येकाच्या मानसिक आरोग्याची काळजी घेतात, पण स्वतःच्या भावना बाजूला ठेवतात. लैंगिक भेदभाव आणि हिंसा. घरगुती हिंसा, लैंगिक शोषण, सामाजिक अन्याय आणि कार्यस्थळी होणारा भेदभाव यामुळे स्त्रियांमध्ये नैराश्याचे प्रमाण वाढते. अनेक स्त्रियांना लैंगिक छळ, सेक्शुअल हॅरेसमेंट सहन करावा लागतो, ज्याचा त्यांच्या मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होतो. नंबर चार, पुरुष आणि स्त्रियांमधील मानसिक आरोग्याच्या हाताळणीतील फरक. मदत घेण्याच्या प्रवृत्तीतील फरक. स्त्रिया त्यांच्या मानसिक आरोग्याबद्दल बोलण्यास आणि मदत घेण्यास अधिक तत्पर असतात. पुरुष तुलनेने कमी मदत घेतात, त्यामुळे त्यांच्या डिप्रेशनचे निदान कमी होते. तणाव हाताळण्याची पद्धत. स्त्रिया मानसिक तणाव व्यक्त करण्यासाठी रडतात, कोणाशी तरी बोलतात किंवा स्वतःला दोषी ठरवतात. पुरुष बहुतेकदा मानसिक तणाव व्यसन, आक्रमक वर्तन किंवा सामाजिकरित्या स्वीकार्य असलेल्या इतर मार्गांनी व्यक्त करतात. नंबर पाच, उपाय आणि प्रतिबंधक उपाययोजना. स्त्रियांमध्ये मानसिक आरोग्याची जाणीव वाढवणे. महिलांनी मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे हे समजून घ्यायला हवं. नैराश्य आणि तणाव हाताळण्यासाठी सायकोथेरपी, मेडिटेशन आणि योग यांसारख्या पद्धती वापराव्यात. आत्मजाणीव आणि आत्मसंवाद सुधारणे. नकारात्मक विचारांऐवजी सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणे महत्त्वाचे आहे. आत्मसंवाद सुधारण्यासाठी थँकफुलनेस जर्नल ठेवणे आणि स्वतःला प्रोत्साहित करणारे वाक्य वापरणे फायदेशीर ठरते. सामाजिक परिवर्तनासाठी प्रयत्न. स्त्रियांवरील सामाजिक अपेक्षा आणि जबाबदाऱ्या संतुलित करणे गरजेचे आहे. लैंगिक भेदभाव आणि हिंसेविरुद्ध कठोर उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. संतुलित जीवनशैली आणि सेल्फ केअर. आहार, व्यायाम आणि झोप यावर विशेष लक्ष द्यावे. छंद जोपासणे आणि स्वतःसाठी वेळ देणे मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. स्त्रियांमध्ये नैराश्याचे प्रमाण जास्त असण्यामागे जैविक, मानसशास्त्रीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घटक जबाबदार आहेत. महिलांनी स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. समाजानेही महिलांच्या मानसिक आरोग्याला समजून घेऊन त्यांना आवश्यक आधार द्यावा. मानसिक तणाव कमी करून, आत्मविश्वास वाढवून आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून स्त्रिया डिप्रेशनवर मात करू शकतात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.